नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M P S C power of P Y Q या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधरावरील महत्त्वाचे पन्नास पी वाय क्यू आणि एम सी क्यू. त्यापूर्वी मित्रांनो, जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढचे अपडेट्स आपल्यापर्यंत त्वरित पोहोचतील. प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक एक, महाराष्ट्र लोकसेवा हक्क कायद्याच्या तरतुदीनुसार प्रथम अपील अपील प्राधिकारी प्रथम विचारलं म्हणून नियुक्त होणारा अधिकारी किमान कोणत्या दर्जाचा असावा? गट ब, गट क, नामनिर्दिष्ट अधिकाऱ्यापेक्षा कनिष्ठ किंवा कोणत्याही गटाचा. उत्तर असेल गट ब. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र लोकसेवा हक्क कायदा कलम तेवीस मध्ये काय तरतूद आहे? कलम तेवीस विचारला याचा. एक, शिस्तभंग नियमांना पूरक तरतुदी. दोन, अधिकार क्षेत्र वर्जन. तीन, खोटी निराधार माहिती दिल्यास पात्र व्यक्तीवर कारवाई. चार, नियम करण्याचा अधिकार. उत्तर, खोटी माहिती दिल्यास पात्र व्यक्तीवर कारवाई. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधरा अंतर्गत मुख्य आयुक्त आयुक्त यांना पदावरून दूर करण्याचा अधिकार कोणाला आहे? राज्यपाल, मुख्यमंत्री, गृहमंत्री, कोणीही नाही. उत्तर राज्यपाल. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधराच्या तरतुदी कोणाला लागू होत नाहीत? नाहीत विचारलंय. स्थानिक प्राधिकरणांना, सार्वजनिक प्राधिकरणांना, शासकीय विभागांना, खाजगी संस्थांना. उत्तर खाजगी संस्थांना. महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधरा मध्ये निर्धारित कालमर्यादा कोणत्या कलमान्वये सूचित केली जाते? कलम दोन, कलम तीन, कलम चार, वरीलपैकी नाही. उत्तर आहे निर्धारित कालमर्यादा तीन मध्ये सूचित केलेली आहे. महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधराचे उद्दिष्ट खालीलपैकी कोणते नाही? कार्यक्षम सेवा पुरवणे, शासकीय विभागात पारदर्शकता आणणे, सार्वजनिक प्राधिकरणांना जबाबदार धरणे, नागरिकांना सेवा देणे टाळणे टाळणे. आता बघा, हे निगेटिव्ह स्टेटमेंट आहे, त्यामुळे याचं उत्तर राहील पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्य सेवा आयोगाचे मुख्यालय कोठे आहे? पुणे, नागपूर, मुंबई, औरंगाबाद. याचं उत्तर असेल मुंबई. महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधरा कोणत्या गोष्टीशी संबंधित आहे? एक, नागरिकांना सेवा हक्क. दोन, शेतकऱ्यांना कर्जमाफी. तीन, आरोग्य सुविधा. चार, न्यायालयीन प्रक्रिया. उत्तर नागरिकांना सेवा हक्क. नऊ, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम कधी लागू झाला? आता तारीख विचारली याची पर्टिक्युलर. पर्याय क्रमांक एक, एक फेब्रुवारी दोन हजार पंधरा, अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंधरा, एक जून दोन हजार पंधरा, एक ऑगस्ट दोन हजार पंधरा. उत्तर आहे अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंधरा. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम कोणत्या कारणासाठी करण्यात आला? नागरिकांना वेळेत सेवा देण्या सेवा देण्यासाठी, शेतकऱ्यांना कर्जमाफीसाठी, बेरोजगारांना रोजगार देण्यासाठी, शिक्षण हक्कासाठी. तर नावातच आहे लोकसेवा, सेवा मिळण्यासाठी, त्यामुळे नागरिकांना वेळेत सेवा देण्यासाठी.
महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम अंतर्गत सेवा म्हणजे काय? सेवा म्हणजे पर्याय क्रमांक एक, शासकीय विभागाकडून विभागाकडून देण्यात येणारी सेवा, खाजगी संस्थेकडून देण्यात येणारी सेवा, स्वयंसेवी संस्थेची सेवा, सर्व प्रकारची सेवा. याचं उत्तर असेल शासकीय विभागाकडून देण्यात येणारी सेवा. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधरा अंतर्गत निर्धारित प्राधिकरण कोण ठरवते? राज्य सरकार, केंद्र सरकार, राज्यपाल का उच्च न्यायालय? उत्तर असेल राज्य सरकार. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियमातील कलम चार मध्ये काय तरतूद आहे? एक, सेवा हक्क, दोन, अर्जाची पद्धत, तीन, अपील प्रक्रिया, चार, दंड प्रक्रिया. याचा आहे सेवा हक्क. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम अंतर्गत पहिले अपील किती दिवसात दाखल करावे लागते? पर्याय पंधरा दिवस, तीस दिवस, साठ दिवस, नव्वद दिवस. पहिले अपील तीस दिवसात. महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियमातील कलम सात कोणत्या बाबतीत आहे? एक, लोकसेवा देण्यासाठी माहिती तंत्रज्ञानाचा वापर, दोन, अर्ज सादरीकरण, तीन, सेवा मंजुरी, चार, अपील प्रक्रिया. याचं उत्तर कलम सात महत्वाचं आहे, माहिती तंत्रज्ञानाचा वापर. सोळावा प्रश्न, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम अंतर्गत दुसरे अपील कोठे करावे लागते? आता दुसरं अपील कुठे करायचं हे विचारलंय. विभागीय आयुक्त, राज्य माहिती आयोग, द्वितीय अपील प्राधिकारी, उच्च न्यायालय. याचं उत्तर आहे द्वितीय अपील प्राधिकारी. महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधरा मधील कलम दहा कशाशी संबंधित आहे? कलम दहा दंड प्रक्रिया, अपील प्रक्रिया, सेवा हक्क, अर्ज सादरीकरण. उत्तर आहे कलम दहा मध्ये आहे दंड प्रक्रिया. अठरा, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम अंतर्गत अधिकारी सेवेत त्रुटी आढळल्यास कोणती कारवाई होते? एक, तोंडी सूचना दिली जाते, दुसरी शिस्तभंग कारवाई, तीन बदली, चार बढती नोकरी. तर इथे आहे शिस्तभंग कारवाई. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियमातील कलम एकोणवीस काय सांगते? सेवेतील अपयश, अपील प्रक्रिया, वार्षिक अहवाल आणि अपवाद. एकोणवीस आहे वार्षिक अहवाल. महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियमातील दंडाची कमाल मर्यादा किती? एक हजार, दोन हजार, पाच हजार, दहा हजार. तर कमाल मर्यादा असेल मित्रांनो पाच हजार. महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधरा मध्ये पदनिर्देशित अधिकारी कोण असतो? एक, सेवा पुरवणारा अधिकारी, दोन जिल्हाधिकारी, तीन सचिव, चार मुख्यमंत्री. याचं उत्तर असेल एक सेवा पुरवणारा अधिकारी. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम कोणत्या प्रकारचा कायदा आहे? वैधानिक, घटनात्मक, करारजन्य, न्यायालयीन कायदा. तर याचं उत्तर असेल वैधानिक. तेवीस, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधरा अंतर्गत सेवा नाकारल्यास प्रथम अपील कोणाकडे करावे? एक पदनिर्देशित अधिकाऱ्याच्या वरिष्ठाकडे, दोन जिल्हाधिकारी, तीन राज्यपाल, चार उच्च न्यायालय. त्याचं उत्तर असेल पदनिर्देशित अधिकाऱ्याच्या वरिष्ठाकडे. चार चोवीस, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम अंतर्गत कोणत्या कलमात नियम करण्याचा अधिकार दिलेला आहे? म्हणजे नियम करण्याचं कलम विचारलंय. कलम एकवीस, कलम बावीस, कलम अठ्ठावीस, कलम चोवीस. याचं उत्तर आहे नियम करण्याचा अधिकार कलम अठ्ठावीस मध्ये. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियमात कोणती बाब अपवाद म्हणून वगळली आहे? एक राष्ट्र सुरक्षा, दोन न्यायालयीन प्रक्रिया, तीन दंड प्रक्रिया, चार शिस्तभंग नियम. एक राष्ट्र सुरक्षा. महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम अंतर्गत मुख्य आयुक्तांची नियुक्ती कोण करतो? राष्ट्रपती, राज्यपाल, मुख्यमंत्री आणि उच्च न्यायालय. याचं उत्तर असेल राज्यपाल. महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधरा अंतर्गत कोणाला सेवा देणे आवश्यक आहे? एक पात्र व्यक्ती, दोन विदेशी नागरिक, तीन खाजगी संस्था, चार सर्व. याचं उत्तर असेल पात्र व्यक्ती. अठ्ठावीसावा प्रश्न, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम अंतर्गत आयोगाकडे, आयोग विचारला आता, आयोगाकडे अपील किती दिवसात दाखल करावी लागते? तीस दिवस, साठ दिवस, नव्वद दिवस आणि एकशे वीस दिवस. आयोगाकडे अपील जाईल साठ दिवसात. महाराष्ट्राचे विद्यमान म्हणजे सध्याचे मुख्य सेवा हक्क आयुक्त कोण आहेत? एक स्वाधीन क्षत्रिय, दोन दिलीप शिंदे, तीन मनु श्रीवास्तव, चार हिरालाल समरिया. याचं उत्तर आहे मनु श्रीवास्तव. महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम कायद्यात एकूण कलमे किती आहेत? अठ्ठावीस, एकोणतीस, तीस आणि एकतीस. उत्तर आहे तीस. पुढचा प्रश्न, विहित कालमर्यादेत लोकसेवा प्राप्त करण्याचा प्राप्त विचारलाय हक्क कोणते कलम प्राप्त करून देते? कलम तीन, चार, पाच आणि सहा. याचं उत्तर आहे कलम चार. महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम अंतर्गत दुसरे अपील किती दिवसात दाखल करावे लागते? पहिल्या अपिलाचा आदेश आल्यानंतर तीस दिवसात, पहिल्या अपिलाचा आदेश आला नसेल तर पंचेचाळीस दिवसात.
अपवाद अपवादात्मक परिस्थितीत नव्वद दिवसात आणि वरीलपैकी सर्व. याचं उत्तर काय असेल? वरीलपैकी सर्व. म्हणजे पहिला अपिलाचा जर आदेश आला असेल तर तीस दिवस, आला नसेल तर पंचेचाळीस दिवस आणि अपवादात्मक परिस्थिती असेल तर नव्वद दिवस. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम कलम दहा अंतर्गत कमीत कमी दंड किती आहे? आता आधी जास्तीत जास्त विचारलं होतं, आता कमीत कमी विचारलं आहे. पाचशे, सहाशे, पाचशे पन्नास, पाच हजार. पर्याय क्रमांक एक पाचशे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम कोणत्या कलमा अंतर्गत अपिलाची कार्यपद्धती सांगितली आहे? कलम आठ, कलम नऊ, कलम दहा आणि कलम अकरा. अपिलाची कार्यपद्धतीबाबतचं कलम जे आहे ते कलम नऊ आहे. पस्तीसावा प्रश्न, वारंवार केलेल्या कुसुरी कसुरीबाबत पदनिर्देशित अधिकाऱ्यावर जबाबदारी निश्चित करण्याची कार्यपद्धती कोणत्या कलमात नमूद आहे? कलम पंधरा, सोळा, बारा आणि तेरा. तर हे बारा, कलम बारा जे आहे ते पदनिर्देशित अधिकाऱ्यावर जबाबदारी निश्चित करतात. छत्तीसावा प्रश्न, कोणत्या कलमांतर्गत महाराष्ट्र सेवा हक्क आयोगाची स्थापना करण्यात आलेली आहे? कलम तेरा, कलम चौदा, कलम पंधरा, कलम सोळा. याचं उत्तर आहे कलम तेरा. पुढचा प्रश्न, राज्य सेवा हक्क आयुक्त नियुक्तीच्या शिफारस समितीमध्ये कुणाचा समावेश समावेश असतो? आता याची शिफारस समिती असती, त्यामध्ये कोणाकोणाचा समावेश असतो असा प्रश्न आहे. एक मुख्यमंत्री, दुस दोन विरोधी पक्षनेता, तीन राज्याचे कॅबिनेट मंत्री, चार वरीलपैकी सर्व. याचं उत्तर असेल वरीलपैकी सर्व. हे मिळून निर्णय घेतात की आयुक्त कोणाला बनवायचं. राज्य सेवा हक्क आयुक्त यांचा कार्यकाल किती निश्चित केलेला आहे? पाच वर्ष, पासष्ट, म्हणजे दोन्हीपैकी कोणता आधी येईल ते, सहा पासष्ट, पाच साठ, सहा पासष्ट. तर याचं उत्तर असेल पाच वर्ष आणि पासष्ट वर्ष, म्हणजे पाच वर्ष पदावर राहू शकतात वयाच्या पासष्टाव्या वर्षीपर्यंत. महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम अंतर्गत मुख्य आयुक्त व आयुक्त यांना वेतन व भत्ते कुणा समान मिळतात? आता इथं एका प्रश्नात दोन प्रश्न आहेत, मुख्य आयुक्त आणि आयुक्त दोघांना वेगळं वेगळं विचारलंय. मुख्य आयुक्तांना राज्य मुख्य आयुक्त माहिती आयुक्तप्रमाणे, आयुक्त यांना राज्याच्या मुख्य सचिवाप्रमाणे. तीन दोन्ही बरोबर, चार दोन्ही चूक. याचं उत्तर आहे दोन्ही बरोबर. पुढचा प्रश्न चाळीस, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम अंतर्गत अपिलाबाबतचे अधिकार व कार्य कोणत्या कलमात दिलेले आहे? आयोगाचे अपिलाबाबत अधिकार आणि कार्य याचा कलम विचारलाय.
कलम पंधरा, कलम सोळा, कलम सतरा आणि कलम अठरा. कलम सोळा. एक्केचाळीस, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम अंतर्गत कलम सतरा मध्ये काय अंतर्भूत आहे? आयोगाचे अपिलाचे अधिकार व कार्य, आयोगाच्या शिफारशीवर शासनाने केलेली कारवाई, आयुक्तांना पदावरून दूर करणे आणि आयोगाचा वार्षिक अहवाल. याचं उत्तर आहे आयोगाच्या शिफारशीवर शासनाने केलेली कार्यवाही. बेचाळीस, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम कलम पंचवीस मध्ये काय अंतर्भूत आहे? एक, न्यायालयीन अधिकारितेस आडकाठी. दोन, सद्भावना पूर्ण केलेल्या कृतीला संरक्षण. हा अधिनियम अन्य कायद्यावर अधिभावी. चार, नियम करण्याचा अधिकार. याचं उत्तर आहे सद्भावना पूर्ण केलेल्या कृतीला संरक्षण. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम अंतर्गत दंड वसुलीची कार्यपद्धती कोणत्या कलमात दिलेली आहे? कलम नऊ, दहा, अकरा आणि बारा. याचं उत्तर आहे अकरा. म्हणजे एकदा दंड निश्चित झाला तर ती वसुली कोणत्या कलमांच्या कार्यपद्धतीनुसार होणार त्याचं विचारलंय, कलम अकरा. महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम बाबत नियम करण्याचा अधिकार कोणाला आहे? केंद्र सरकार, राज्य सरकार, केंद्र राज्य दोघांना, केंद्र राज्य दोघांना नाही. इथं आहे राज्य सरकार. महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम अंतर्गत न्यायालयाच्या अधिकारितेस आडकाठी कोणत्या कलमान्वये घातली आहे? कलम पंचवीस, कलम सव्वीस, कलम सत्तावीस आणि कलम अठ्ठावीस. याचं उत्तर आहे कलम सव्वीस. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अंतर्गत राज्य मुख्य लोकसेवा हक्क आयुक्त यांची अधिकारिता मर्यादा कोणती असेल? काय विचारलंय? मुख्य लोकसेवा हक्क आयुक्त यांची कार्यक्षेत्र विचारलंय. मुंबई शहर, मुंबई जिल्हा, मुंबई उपनगर आणि संपूर्ण महाराष्ट्र राज्य. तर याचं उत्तर असेल मुंबई शहरसाठी असतात, मुंबई जिल्हा, मुंबई उपनगर आणि संपूर्ण महाराष्ट्र राज्यासाठी आयुक्त असतात, म्हणजे महसूल विभागासाठी. याचं उत्तर असेल कलम चार अ, ब आणि क. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम अंतर्गत प्रथम अपीलीय अधिकारी म्हणून कार्य करण्यासाठी कोणत्या दर्जाच्या अधिकाऱ्याची नेमणूक सार्वजनिक प्राधिकरण करेल? गट ब, गट क, पदनिर्देशित अधिकाऱ्याच्या दर्जापेक्षा कमी दर्जा, कोणताही गट. याचं उत्तर असेल गट ब. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम अंतर्गत कलम दोन मधील स्थानिक प्राधिकरणाच्या व्याख्येनुसार, आता व्याख्येवर विचारलं, स्थानिक प्राधिकरणाच्या व्याख्येनुसार वेगळी व्याख्या ओळखा.
ग्रामपंचायत, नगर परिषद, पोलीस स्टेशन, महानगरपालिका. इथे काय विचारलंय? स्थानिक प्राधिकरण. आता स्थानिक प्राधिकरणात काय काय येतं? ग्रामपंचायत येते, नगर परिषद, महानगरपालिका, पोलीस स्टेशन येत नाही, त्यामुळे हे पर्याय वेगळी व्याख्या ओळखा म्हणजे चुकीचं ओळखायला सांगितलंय. पोलीस स्टेशन हे यात येणार नाही. पुढचा प्रश्न शेवटावा पन्नास. महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियमानुसार मुख्य आयुक्त व आयुक्त यांची नेमणूक शिफारस समितीचे अध्यक्ष हे असतात. राज्यपाल, राष्ट्रपती, मुख्यमंत्री, उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश. त्याचं उत्तर आहे मुख्यमंत्री. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियमावरील पन्नास प्रश्न पूर्ण केले आहे. पुढील प्रश्न व अशा सिरीज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, मित्रांना लिंक शेअर करा आणि सपोर्ट करा. Thank you, thanks a lot.